नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. आज जे आहे ते मुंबईमध्ये भाजपच्या वतीने आहे ती आज बैठक बोलावण्यात आली आहे. ही बैठक आहे ती दादर येथील vasant smriti मुंबई प्रदेश कार्यालय येथे पार पडणार आहे. या बैठकीमध्ये आहे ते उपमुख्यमंत्री devendra fadnavis ही बैठक घेणार आहे. ह्यामध्ये जे आहे ते च प्रदेश प्रदेश अध्यक्ष chandrashekhar bawankule, त्यामुळे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आणि इत्य अन्य इतर महत्त्वाचे नेते त्या बैठकीत हजर हजर राहणार आहे. या बैठ या बैठकीमध्ये पाय पाहिलं तर आपण सर्व आमदार आणि खासदारांना आहे ते बोलवण्यात आलं आहे. यासोबत जर आपण जर पाहिलं तर ह्या बैठकीमध्ये आहे ते उपमुख्यमंत्री devendra fadnavis प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघातील किती प्र, प्र, किती टक्के मत झालं याचासुद्धा आढावा घेणार आहे. यासोबत जर आपण जर पाहिलात यासोबत जर आपण जर पाहिलात पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आहे ते क भाजपला आहे ते सर्वात कमी जागा मिळाल्या, नऊ जागा मिळाल्या. यासोबत जे आहे त्या मुंबईमध्ये तीन जागेवरती फक्त एकाच जागेवरती आहे तो भाजपला विजय मिळाला आहे. तर ह्या आढावा बैठकीमध्ये किती टक्के मतदान झालं हे सुद्धा ह्या बैठकीत पाहिलं जाणार आहे. आपण जर पाहिलं तर या या सर्वांची या ही उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली ही आहे ती बैठक पार पडणार आहे. आता या बैठकीमध्ये काय निर्णय महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.